नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील तेवीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या तिन्ही वर्षातलं अतिवृष्टी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून या तेवीस जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षाचं अतिवृष्टी अनुदान तेवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ती तेवीस जिल्ह्याच्या संपूर्ण याद्या राज्य सरकारच्या माध्यमातून अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना के वाय सी करण्याकरिता सांगलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणते तेवीस जिल्हे आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेक्टरी रक्कम किती मिळणार, याचबरोबर मित्रांनो हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार याच्या संदर्भात राज्यातील तेवीस जिल्ह्याचं एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन वर्षाचं अतिवृष्टी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचे अनुदान राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जवळपास रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे व रत्नागिरी या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपयाची मंजुरी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. या सर्व जिल्ह्यामध्ये जानेवारी दोन हजार एकवीस, मे दोन हजार एकवीस, जून दोन हजार वीस, जानेवारी दोन हजार बावीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, जुलै दोन हजार एकवीस व जून दोन हजार बावीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे व रत्नागिरी या चारही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून मागील तिन्ही वर्षाचं अनुदान वाटप करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या सर्व जिल्ह्याकरिता दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपयाची नुकसान भरपाई देण्यात देण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचे पाच महत्त्वाचे जिल्हे, नागपूर विभागातील सर्व जिल्हे, पाच जे काही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार बावीस, सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, जुलै ते ऑगस्ट दोन हजार बावीस या कालावधीमध्ये नागपूर विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्यामुळे दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या तिन्ही वर्षातलं अतिवृष्टी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, नागपूर विभागातील पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा विभाग नाशिक विभाग. नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, अहमदनगर, धुळे व नंदुरबार या पाचही जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस, जानेवारी दोन हजार एकवीस, जानेवारी ते मे दोन हजार एकवीस, जून दोन हजार एकवीस, ऑगस्ट दोन हजार एकवीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस, याचबरोबर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये जळगाव, नाशिक, अहमदनगर, धुळे व नंदुरबार या पाचही जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणामध्ये मागील तीन वर्षामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे अतिवृष्टी ची नुकसान भरपाई बाकी होती. त्यामुळे या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावन्न कोटी छत्तीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा एक मोठा आठ जिल्ह्याचा विभाग तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर विभागातील जवळपास जालना जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड, बीड, धाराशिव व लातूर या सर्व जिल्ह्यातील, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा या सर्व जिल्ह्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस, एप्रिल ते जानेवारी दोन हजार बावीस, ऑक्टोबर दोन हजार एकवीस, याचबरोबर जानेवारी दोन हजार बावीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव व लातूर या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचं अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांचं बाकी होतं. त्यामुळे या सर्व विभागातील शेतकऱ्यांना, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा अमरावती विभाग. मित्रांनो अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यात जिल्ह्यातील जिल्ह्याला एकंदरीत दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा विभाग पुणे विभाग म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठरा लाख नव्वद हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो एकंदरीत जर आपण बघितलं तर जवळपास कोकण विभागासाठी दोन कोटी बावन्न लाख बत्तीस हजार रुपये, नागपूर विभागासाठी एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये, नाशिक विभागासाठी बावन्न कोटी छत्तीस लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दहा कोटी अठ्ठ्याण्णव हजार रुपये, अमरावती विभागासाठी दोन लाख पंच्याऐंशी हजार, पुणे विभागासाठी अठरा लाख नव्वद हजार आणि अशा एकूण सर्व मिळून जवळपास रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी याचबरोबर नागपूर विभागातील पाचही जिल्हे, याचबरोबर नाशिक, जळगाव, अहमदनगर, याचबरोबर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, याचबरोबर नांदेड भी नांदेड, बीड, धाराशिव व लातूर, अमरावती जिल्हा व पुणे जिल्हा या सर्व राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं खरीप हंगाम दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. त्यामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्यात आलेली नव्हती. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आला आणि या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना राज्यातील या तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपयाचं अनुदान अतिवृष्टी अनुदान म्हणून मिळणार आहे. आणि मित्रांनो, जवळपास आता राज्यातील शेतकऱ्यांना आता कृषी विभागाच्या माध्यमातून के वाय सी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि के वाय सी केल्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. परंतु मित्रांनो, हे जे अनुदान आहे मागील तीन वर्षापूर्वीचं असल्यामुळे हे अनुदान कमी प्रमाणामध्ये येणार आहे, कारण की मागील मागील जे काही तीन वर्षापूर्वीची N D R F S D R एफचे निकष होते त्या प्रमाणामध्ये जी काही नुकसान भरपाई मागे जी काही ठरवण्यात आलेली होती त्या निकषाप्रमाणे येणार. म्हणजेच हेक्टरी जिरायत पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकासाठी सतरा हजार पाचशे रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये अशा प्रकारे अशा प्रकारे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जर आपण बघितलं तर आता जवळपास कृषी विभागाच्या माध्यमातून लवकरात लवकर याच्या याद्या प्रकाशित होतील आणि याद्या प्रकाशित झाल्याच्या नंतर कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सी एस सी धारकांच्या माध्यमातून के वाय सी करण्याकरिता सांगितलं जाईल आणि शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम जमा केली जाणार आहे. आणि आठ हजार पाचशे रुपयापासून ते जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत दोन हेक्टर मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मागील तीन वर्षापूर्वीची जे काही अतिवृष्टी अनुदानाची मदत शे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वाटप बाकी होतं त्याच्या संदर्भात राज्यातील तेवीस जिल्ह्यातील एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जर आज आणखीन काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की आम्ही देऊयात. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.